पशूंना वैद्यकीय उपचार आणि इतर सेवा सुविधा देण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शेतकरी आणि पशुपालकांनी आपल्याकडील असलेल्या जनावरांचे इयर टंकिक बिल्ला आधार नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर सुरेखा माने यांनी केलंय. पाहुयात.
नमस्कार, मी डॉक्टर सुरेखा दिगंबर माने, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. याद्वारे आपल्याला आवाहन करत आहे की आपल्या जिल्ह्यातील ज्या जनावरांचं इयर टॅगिंग म्हणजे कानामध्ये जो बिल्ला मारायचा राहिलेला आहे, त्या सगळ्या पशुपालकांनी आणि शेतकऱ्यांनी आपल्या जनावराच्या किंवा आपल्या पशुच्या कानामध्ये तात्काळ बिल्ला मारून घ्यायला पाहिजे, असं मी आग्रहाचं म्हणजे निवेदन करत आहे सगळ्यांना. कारण <clears throat> आपल्या जिल्ह्यामध्ये सन 2018-19पासून आपण इयर टॅगिंग केलेलं आहे. 100% इयर टॅगिंग जरी झालेलं असलं तरी बरीचशी जनावरं त्यानंतर म्हणजे वासरं जी आहेत ती मोठी झालेली आहेत, काही इतर जिल्ह्यातून आणलेली आहेत. अशी बरीचशी जनावरं मला रस्त्याने दिसून येतात की ज्यांच्या कानामध्ये बिल्ला नाही आहे. तर बिल्ला मारण्याचं महत्त्व मी आपल्याला समजून सांगते. एक तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्या जनावराच्या कानामध्ये बिल्ला नसेल त्याची खरेदी विक्री करताच येणार नाही, कारण अशी एकतर शासन निर्णय देखील आहे, दुसरं म्हणजे आपल्या जिल्हाधिकारी महोदयांनी असे अधिसूचना देखील काढलेली आहे. दुसरं म्हणजे कानामध्ये बिल्ला असल्याचा फायदा आपण कित्येक वेळी पाहिलेला आहे. जर जनावर हरवलं आणि इतर कुठल्या गावामध्ये गेलं तर ते जर जनावर सापडले इतर कुठल्या व्यक्तीला तर त्या कानाच्या बिल्ल्यावरून त्याचा मालक कोण आहे, तो राहतो कुठे, याच्या सगळ्या माहितीवरून आपण कित्येक वेळा हरवलेली जनावरं देखील मिळवलेली आहेत. तिसरं म्हणजे तुमचं जर जनावर कोणी चोरी केला तर नाक्यावर त्याची माहिती आपल्याला तात्काळ प्राप्त होते बिल्ल्यामुळं.
म्हणजे असे अनेक फायदे बिल्ला मारल्याचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ज्या पशुवैद्यकीय सेवा आहेत किंवा इतर ज्या योजना आहेत या कुठल्याही योजनेचा लाभ पशुपालकांना घेता येणार नाही जर त्यांच्या कानामध्ये बिल्ला नसेल तर. त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे की ज्या जनावरांचे बिल्ले मारायचे राहिलेले असेल, बिल्ला म्हणजे त्याची एक आधार नोंदणी आहे पशुची. जसं आपलं आधार कार्ड असतं, आपल्याला कुठला लाभ घ्यायचा असल्यानंतर आपण आधार कार्ड दाखवतो, आपली ओळख दाखवतो, त्याच पद्धतीनं जनावरांचा आधार कार्ड आहे, त्या बिल्लावरचा नंबर म्हणजे, आणि त्याची पशुवैद्यकीय सेवा ही पूर्ण त्याची नोंद राहते. आपलं जसं हेल्थ कार्ड असतं तसं त्याची ऑनलाईन नोंद आपल्या NDLM मध्ये राहणार आहे. तर याद्वारे मी पुनश्च आपल्या सगळ्यांना विनंती करते की ज्या जनावरांचे बिल्ले मारायचे राहिलेले आहेत त्या सर्वांचे बिल्ले मारून घ्यावे. त्याचबरोबर ज्या पशुपालकांनी यापूर्वी बिल्ले मारलेले आहेत परंतु एखादं जनावर चुकून मेलेलं असेल किंवा त्यांनी विकलेलं असेल तर त्याची सुद्धा कमी करून घेणं, ऑनलाईनवरून कमी करून घेणं ही त्या शेतकऱ्याची देखील जबाबदारी आहे. तरी नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात जाऊन ते जनावर देखील ऑनलाईनमधून कमी केलं गेलं पाहिजे, नाहीतर ते आजपर्यंत जिवंत दिसतं. तर ह्या सर्व बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि इथून पुढे आपल्याला जेवढे बियाणे असो, योजना असो किंवा एखाद्या आपत्तीमध्ये असो किंवा जळालेलं असो किंवा वीज पडून मेलेलं जनावर असो, त्याच्या कानात बिल्ला असल्याशिवाय कोणताही डॉक्टर त्याचं पोस्टमार्टम करणार नाही किंवा त्याला त्या पशुपालकाला कुठलाही लाभ मिळणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी ज्या जनावरांच्या कानामध्ये बिल्ले मारायचे राहिलेले आहेत, टॅगिंग करायचं राहिलेलं आहे, त्या सर्वांनी करून घ्यायला पाहिजे ही विनंती. धन्यवाद.